सर्वांना नमस्कार, जय श्रीकृष्ण. आपण सर्वप्रथम प्रार्थना म्हणूयात. वसुदेवसुतं देवं कंसचाणूरमर्दनं देवकी परमानंदं कृष्णौ वंदे जगद्गुरुं. श्रीकृष्णौ वंदे जगद्गुरुं. जय श्रीकृष्ण. आपण पाहत आहोत अध्याय पहिला म्हणजेच अर्जुन विषाद योग आणि आज आपण पाहणार आहोत श्लोक क्रमांक एकोणचाळीस. श्लोक पाहूयात. कथं न ज्ञेयमस्माभिः पापादस्मान्निवर्तितुं कुलक्षयकृतं दोषं प्रपश्यद्भिर्जनार्दन प्रपश्यद्भिर्जनार्दन. श्लोकाचा अर्थ पाहूयात. कथम म्हणजे का, न म्हणजे नाही, ज्ञेयम म्हणजे जाणणे, अस्माभिः म्हणजे आम्ही, पापात म्हणजे पापांपासून, अस्मात म्हणजे या, निवर्तितुम म्हणजे थांबविण्यासाठी, कुलक्षय म्हणजे कुळाचा नाश, कृतम म्हणजे झाल्याने, दोषम म्हणजे अपराध किंवा गुन्हा, प्रपश्यद्भि म्हणजे पाहू शकणारे, जनार्दन म्हणजे हे कृष्ण. आणि श्लोकाचा संपूर्ण अर्थ असा आहे, हे जनार्दना, कुळाच्या नाशाने उत्पन्न होणारा दोष स्पष्ट दिसत असतानाही आम्ही या पापापासून परावृत्त होण्याचा विचार का बरे करू नये? अर्जुन पुढे म्हणतो की हे जनार्दना, कुळाच्या नाशाने उत्पन्न होणारा दोष दिसत असताना सुद्धा आम्ही या पापापासून परावृत्त होण्याचा विचार का करू नये? अर्जुन म्हणतो, लोभामुळे त्यांची बुद्धी भ्रष्ट झाली आहे. बुद्धी भ्रष्ट झाल्यामुळे हे पातक घडत आहे. पण हे पातक घडत आहे हे आम्हाला समजत आहे, म्हणून या पापापासून दूर जाण्याचा विचार आम्ही का करू नये? ते अधर्मी आहेत, पण आम्हाला तर धर्म समजतो ना, मग या अधर्माचे पालन कसे करावे असे अर्जुन भगवंतांना विचारतो. सज्जन माणसाला जेव्हा भ्रम होतो तेव्हा त्याचा विवेक नष्ट होतो. अर्जुन सज्ज आहे, सामर्थ्यवान आहे, त्याच्याकडे सैन्य आहे, तरी सुद्धा त्याचा विवेक नाहीसा झाला आहे. सज्जनांचा विवेक नष्ट करण्याचे काम बुद्धिभेदी सतत करत असतात. बुद्धिभेदी नेहमीच सज्जनांना नियमांची भीती घालत असतात. जो नियमांचे पालन करतो त्यालाच नियम शिकवले जातात. जेव्हा युद्धाचा निर्णय झाला तेव्हा धृतराष्ट्राने त्याचा दूत पांडवांकडे पाठवला होता आणि सांगितले की माझे पुत्र नालायक आहेत, पण तुम्ही तर शहाणे आहात ना, हे युद्ध करून तुम्हाला काय मिळणार, तेव्हा तुम्ही हे युद्ध करू नका, असा पांडवांचा बुद्धिभेद करण्याचा प्रयत्न झाला होता. सज्जनांचा चांगुलपणाच कधीकधी त्यांच्या विनाशाला कारणीभूत ठरतो. इथे दुसऱ्यांना नालायक समजून स्वतःला शहाणे किंवा समजूतदार समजण्याची चूक अर्जुनाकडून होत आहे. समापन प्रार्थना. योगेशं सच्चिदानन्दौ वासुदेवं व्रजप्रियं धर्मसंस्थापकं वीरं कृष्णं वंदे जगद्गुरुं. श्रीकृष्णं वंदे जगद्गुरुं. श्रीकृष्णार्पणमस्तु. जय श्रीकृष्ण. धन्यवाद. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अध्यात्म वाटिका या चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच नवनवीन व्हिडिओजचे अपडेट्स मिळवण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.